हाय गाईज, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळीजण? ठीकच असाल. तर आज कुठं आले बघा, हे बघा पाणी वाळलंय आणि म्हणावं असा ह्या वर्षी पाऊस नाही आहे, तर शेत सगळं वाळलेलं आहे. आणि त्यात काय झालं आहे, वाळलेलं असल्यामुळं हे जी खाली आपल्या ही लावले ना थोडं थोडं मिरचीची रोपं, भेंडीची, ती सगळ्यांना आता पाणी घालायसाठी आलो आहे आम्ही. हे बघा, तर बघूया आता काय काय फुलं पण लागायला आले ते बघा. झेंडूची पण रोपं किती मस्त आले ती. तर चला आता आधी पहिलं घरातली साफसफाई करूया, स्वच्छ करून घेऊया घर. घर स्वच्छ करून अगरबत्ती आरती लावली की मग इकडं झाडांना जरा पाणी घालणार आहे, वाळलंय पूर्ण. चला, हे चप्पल इथं राहू दे, कुत्रं काय करणार नाही ना पिल्ले. तर पाणी पण घेऊन आलोय, पाणी लागतंय. आणि कॅरी बॅग पुरी फाटल्या बघा झाडांची, हे बघा पूर्ण फाटल्या सगळे. हे बघा हातातच बिस्किटचा पुडा आहे, म्हणलं कट्ट्यावर बसले असतेली तर टाकाव, पण तिचं पिल्लू दिसलं तिथं, आता ती घेऊन येते सगळ्यांना, आईला घेऊनच येते. मग बिस्किटचा पुडा इथंच काढून ठेवला ना, आवाज येणार नाही. आवाज आला की नाही मग हातातलं हाताला चावायचं भीती वाटते. कुत्रे किती गेलं तरी ते त्यांचं हे असतंच ना, म्हणजे भीती असतेच आपल्याला. त्यामुळे हे बघा रोपं पण बघायला म्हणलं बघूया कशा आहे ते, वाळल्यात का काय, पण आहेत बघा. हे बघा, मी त्यासाठी पाणी घालून थोडंसं असं ओलावा ठेवला होता चिखलाचा, आणि पिशवीला जास्त होल केलं नसल्यामुळे काय झाले, पाणी त्यात राहतंय. जर समजा लवकर नाही आलो ना तर पाणी राहिलेलं असतंय, तेव्हा काय टेन्शन येत नाही. आणि तिकडं जरा ते बघा वेल लावले आणि त्याला पण पाणी नाही, त्यामुळं उंची वाढून झाल्या. बिया टाकून गेले ते पण काय फुटून आलेले नाहीत. बघूया आता काय काय. हे जरा आमच्या घरातल्या कामामुळं आणि काहीतरी अडचणी येतात, त्यामुळं आम्हाला शेतातच यायचं होत नाही. चला आता असं थांबलं ना मग करू वाटत नाही, आधी स्वच्छ करून घेते. आम्ही आलो का नाही ज्यावेळी त्यावेळेला घर स्वच्छ सगळं करून, स्वच्छता करून अगरबत्ती आरती लावतो पहिलं, आणि मग शेतातली कामं करायची. पाणी मारणं, पाणी काय झाडाला काय लागलंय का बघायचं. तिकडं केळ्याच्या ह्याला बघून येऊ आपण, है ना हो. केळ्याच्या झाडांना बी बघायचं आहे. तिकडं काय होतंय ते गवत असल्यामुळं ना, हे बघा गवत असल्यामुळं त्या गवतातनं जायला भीती वाटते. <laughs> एवढं गवत वाढलंय बघा. तर तुम्हाला पुढं काय करणार आहे आम्ही ते बघायला मिळणारच आहे तुम्हाला नक्की. तर चला जाऊया आता, थोड्याशा मी आणि दाखवते. कसं ते फोन घेऊन बसला ना आता तुम्हाला दाखवायला, तर कामं राहतात सगळी, त्यामुळं आधी कामं पण करून घेतो. हे बघा इथं पूर्ण वाळलं ही पट्टा, ह्या पट्ट्यात पूर्ण कांड्या लावलेल्या आहेत फुलांच्या, मिरचीची रोपं, भेंडीची रोपं, सगळे वाळायला लागल्यात. आणि इथं गवत असल्यामुळे इथं काहीच लावता आलं नाही, त्यामुळे आम्ही लावलं पण नाही. हे ओल गेल्याशिवाय हे गवत वाळणार नाही आहे, त्यासाठी इथं काय आम्ही लावलं नाही. लावलं असतं तर पाणी घालायला लागलं असतं. पाणी घालायला घातलं ना तर आणि वाळायला लागलेलं जे गवत आहे ना आणि हिरवंगार झालं असतं, त्यामुळं आम्ही इकडं काय लावलं नाही. आणि ते लावायचं ते तिथंच पट्ट्याला. ही पट्टा आता स्वच्छ सगळा करून घेणार दिवाळी झाल्यावर, मग पुढं काय लावणार आहे ते तुम्हाला बघायला मिळेलच. मग अशी आलो, ऊन होतं आणि एकदम अचानक पाऊस सुरू झाला. मग थोड्याशी बसलो आणि आता आणि चाललोय बघा. तर म्हटलं जरा पाणी पिऊया आणि मग जाऊया. पाणी बाहेरच्या बाहेर घेतलं ना बरं असतंय, सारखं आत बाहेर आत बाहेर करू वाटत नाही. आणि काय होतंय ते आम्ही भरून ठेवतो इथंच. तिकडं काढा तुम्ही की हा इथनंच काढा, इथनं गार्डनपासूनच काढूया. हां, तर कसं होतंय आपलं जरा लवकर लागलं ना तर होतंय थोडंसं. तर आम्ही आता गार्डनपासूनच जरासं गवत काढतो आधी. हे बघा काका गेल्यात तिकडं, तर आता मी पण जाते पाणी पिऊन. तर थोडंसं लागलं ना, अजून तासभर आहे अंधार पडायला, तासभर जरा काढतो तिथलं. तिथं काय काय रोपं आल्यात ते तुम्हाला दाखवते, कशा कशा आल्या ते. चला हा इकडंच मी काढते, मी पाटीत भरते. आणि हे बघा किती किती कचरा झालाय. म्हणलं काढा, वाळलं होतं तोपर्यंत अशी राप आली मोठी आणि सगळं वल्ल वल्ल करून गेलंय. आता आता उभा राहूनच करायला पाहिजे. जरा वाळलं असलं ना तर बसून करता येते, पाय दुखत नाहीत. पण आता बघूया थोडं थोडं इथलं जरा काढतो. हे बघा पावट्याची रोपं आल्यात ना, इथलं जरा गवत काढतो. आल्लं आलंय तिकडं, काय म्हणतात त्याला, हे आलंय रताळे आले, ते रताळ्याचं पण वेल कटिंग करून आणून लावलं तर ना तर लागलं हे बघा. तर मग हळूहळू जरा करतो, चला किती होईल तेवढं. एवढा जर पट्टा झाला ना तरी चांगलं वाटतंय आल्यासारखं. हे बघा हे पाटीत बघा, हे सगळे तुळशीची रोपं आहेत आणि पुढारी हे बघा हे किती भरले बघा. आणि इथं बघा काका काढायला आल्यात. मी पाटीत म्हणजे कसं बसायलाच येण झालंय, काका बसल्यात तसंच, पण माझं जर कपडे घाण झाली तर मला इथं दुसरी कपडे पण नाहीत बदलायला साड्या. त्यामुळं म्हणलं आता मी उभा राहून आपलं हे तुम्हाला दाखवत दाखवत अशी हे बघा अशी मोठी मोठी रोपं झालेली तुळशीची. ते नको वाटतंय झाडात वाढली ना मग बिया लय पडते त्या, आणि बिया पडून रोपं येतात. हे बघा किती बारीक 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 रोपं आहेत. आणि बसून करायचं म्हणलं तोपर्यंत पाऊस आला.
ह्याच्या मागचं गवत काढ
हे बघा हा काढायचं की म्हणून आधी आधी ही काढायचं हो, तुळशी घट झालेला काढायच्या पहिलं.
शेवरे पण आहेत तुळशी पण आहेत की तिथं.
हे काय तुळशीच लय आहे त्या, आणि तुडवणीला चांगलं वाटत नाही. आपण जे पुजतोया ते सगळ्या रानातनं तुडवणीला नको वाटतंय ना, त्यामुळे म्हणलं आता हे काही गार्डनला लागून गवत पण लय आलंय, तुळशीची रोपं पण आल्यात. हे बघा हे किती आल्यात. तर चला आता फोन ठेवून करूया काम.
एवढा पट्टा सगळा काढला. हे बघा इथं किती गवत गवत झाले आणि त्या रोडला बघा किती गवत काढले. तर आता ही पाच सहा मिरचीची रोपं गवतात दिसली, तर म्हणलं इथं वल्ला आहे, इथं लावून टाकूया. आला आलं राहिलं राहिलं. चला आता अंधार पडायला लागला, एवढं गवत एका जागेला करतो आणि मग निघतो. गवत एवढं झालं तर मिरचीची रोपं मोठी उंच उंच झालीच नाही, ती छोटी छोटी राहिली नाही बघा, किती छोटी राहिले. तर आता इथंच आपलं लावून जाते काढलेल्या जाग्यात गवत. आम्ही थोडंसं गवत काढलं तिकडचं आणि हे बघा इथं काकांनी लाकडं काढल्यात. तर चला तुम्हाला दाखवते अजून काय काय केलं. गवत किती झाले बघा. आता जरा वाळलं होतं थोडंसं ह्या साईडला, हे बघा ह्या साईडला जरा वाळलं होतं ना, तर ह्या साईडला जरा वा वाळलं वाळलं काढायला आलं. हे बघा असं चिखल एवढा नव्हता, पण तिथं पुढं का नाही एवढा चिखल होता. मग जे उपडायची झाडं आहेत ना, पुढारीची आणि आपली तुळशीची, ती सगळी उपडून काढली. तुम्हाला ढीग दाखवते किती निघालाय गवताचा, कसं स्वच्छ केलं इकडचं. हे अजून हे बघा इथनं जी पट्टा घेतला तर असं पूर्ण प्लेन त्या आपल्या गार्डनपर्यंत असं इथनं एवढा केला. एवढ्यातलंच गवत किती निघालं तुम्हाला दाखवते. टाकलं पण नाही ते माती, म्हणलं ह्या शेतातली माती सगळी बाहेर जात्या, तर थोडंसं मुळांनी सोडली माती की ते खाली फाव पावसानं वाहून येते खाली झाडा आपल्या शेतात. त्यामुळं म्हणलं हे बघा अजून किती हे किती तुळशी आहेत बघा, हे बघा सगळं भरलंय. तर म्हणलं आता ह्याला आणि उद्या परवा दिवशी बघूया येता येते, पण लवकर यायला लागतंय. घरातल्या कामामुळं काय होतंय बारा वाजता त्या नंतर मग किचनमधलं काम आवरून हे बघा ढीक बघा किती ढीग आहे ते, हे बघा एवढं फक्त ह्या गार्डनपासनं तर एवढ्या एवढ्याशा जागेचं किती सार निघाले बघा. तर असं दाट जंगल झाले ना, तर काढताना थोडंसं त्या साईडला वाळलं होतं म्हणून मी जरा बसले तिथं. बाकीचं इथनं का नाही आम्ही असं सगळं उभं राहून मी काढलं थोडं, आणि काकाने तिथं पोतं हातरून बसून काढलं. चिखलात काही येतच नाही बघा, कपडे किती गंदे झालेत मातीनं, पण शेतातली माती काय घाण नसते त्यामुळे हां आणते. तर हे बघा काय काय शेतातलं निघालंय थोडं थोडं ते घेऊन जायचं. पाऊस यायला लागलाय आता, चिरचिर पाऊस चालू झालाय. हे बघा ते आपले काळे हुल हे पावटा पण लावलेला आणि आलं ह्यातलं सगळं गवत काढलं त्या पट्ट्यापर्यंत. आता इथलं इकडं जाय जायचं उद्यापासून. उद्या जरा जमलं तर येणार आहे, नाही तर मग सोमवारपासून लागू. हे बघा हे सगळं. चला आता बारीक पाऊस चालू झालाय. आणि हे बघा हे काढलंय काय म्हणतात त्याला लसूण, हे निघाला कांदा, इकडं मिरची आणि थोडीशी भेंडी पण निघाली. तर भेंडीच्या बियाची आमटी करता येते म्हणून काढली. तर चला आता हे बघा माहीत आहे आपण शेत कशासाठी घेतलंय, तर आम्हाला इकडं आपलं शूटला यायला लागतंय ना, त्यामुळं शेत घेतलेलं आहे. असं भाजीपाला हे तेवढाच लावता येते म्हणलं. आणि पिकाचं काय आपल्याला जास्त माहिती नाही, तर आपलं थंडीचं तेवढंच गहू आणि काही शेंगा असल्या तर शेंगा लावायच्या, गहू लावायचं, नाही तर बाकीचं दुसरं पीक कुठलं लागणार आहे पोरं लावणार आहेत बघूया आता. तर तुम्हाला थंडीत बघायला मिळेलच. चला आता अंधार पडायला लागलाय आणि पाऊस चालू झालाय. पाऊस जर नाही थांबला ना तर आम्ही रस्त्यातच भिजणार. हे बघा किती आभाळ आलंय, हे बघा. त्यामुळे आता निघतो, बाय. पसारा आवरायचा आहे मला. हे बघा इथं पाणी बाहेर खालच्या खाली ठेवलं का नाही, काढता काढता आलं तर सारखं वर खाली करला ना नको वाटतंय, कंटाळ येतोय. मग पाणी बाहेर ठेवलं की बाहेरच्यावर पिऊन आणि लागता येते कामाला आपल्याला तिकडं. तर चला आता फोन घेतला तर मला बाकीचं काम होणार नाही. इथं बिस्किटचं हे बघा पुढा इथंच ठेवला कुत्र्याची वाट बघून. तर आता मी काय करणार, बिस्किट इथं टाकते कट्ट्यावर, तुम्हाला दाखवत थांबा. पुडा पण खोलून ठेवला हे बघा. आता कुत्रा आलं तर खाईल. कधी कधी काय होते, आम्ही नसलो ना की बसलेले असतात कुत्री आणि त्याला चपाती आवडत नाही, तर असं बिस्किट ठेवून जाते, आलं तर खातंय. तर बघा अंधार किती झाला लगेच दोन मिनिटात. हे बघा इकडं तुम्हाला किड्यांचा आवाज सुरू झालेला आवाज येत असणार. आणि असा पाऊस यायला आलाय जोरात. आता असं वाटायला लागलंय भिजतोय का काय. रेनकोट पण आणलं नाही काकांनी पण. मी आणल्या शाल, पण मग काका भिजतील का? टी शर्ट घालता का? हा नका, चला मग.
तिथं राहू दे, त्यात काढायची
मग आता भिजत जाऊया. हां भिजत जाऊया मग आता काय करायचं, मातीत तर कपडे भरले भिजायचे.
ती काढ की शाल तुझी आणि ही टेप तू ठेव तुझी केला.
हां मग शाल कांबरती मी आणि जाऊया. चला चला काय जाता बाय करा आपल्या <laughs> माझ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला आणि फेसबुक फॅमिलीला बाय करूया.
बाय
आता सात वाजून गेलेल्या, जाऊस तर आठ वाजताल्या. आणि पाऊस असा लागलाय नाही बघा, सगळीकडं असं धुकं झालंय. तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यानंतर दाखवलं, आता मी बोलते तुमच्या संग थोडं. पण ठेवलेले आहेत आता लाकडं पण भिजली, पण तिकडं खाली आपलं जिन्याखाली जर जागा आहे ना तिथं पसरलं ना वाळत्यात. तर चला आता बाय.
बाय.